नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी बुद्धिमत्तेचा एक महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तो म्हणजे दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडरवर आधारित प्रश्न कसे सोडवायचे, कॅलेंडरचे प्रश्न सोडवताना कोणकोणती महत्त्वाची माहिती तुम्ही लक्षात ठेवायची, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला अगदी 10 ते 15 सेकंदामध्ये म्हणजे अर्ध्या मिनिटाच्या आतमध्ये सुटतील, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याच्या अगोदर आपण रांगेतील स्थान यावर आधारित प्रश्न पाहिले होते. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा नक्की पहा. प्रश्नपत्रिका सोडून 3-4 व्हिडिओ मी केलेले आहेत बुद्धिमत्तेचे, गणिताचे, इंग्रजीचे, ते सुद्धा तुम्ही पहा, म्हणजे प्रश्नपत्रिकेत कशा प्रकारचे प्रश्न येतात हे तुम्हाला समजेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. आता पहा, कॅलेंडरवरचे प्रश्न सोडवताना आता हे माझ्याकडे मंथनचं पुस्तक आहे, तर इथे सुरुवातीला इकडच्या पानावर खूप छान अशी माहिती दिलेली आहे. तर आता इंग्रजी वर्षांनाच ग्रेगरियन वर्ष असेही म्हणतात, मराठी वर्षांना आपल्या भारतीय सौर वर्ष म्हणतात, म्हणजेच मराठी महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ. मग मराठी महिन्यांमध्ये सुरुवातीचे 6 महिने 31 दिवसांचे असतात, त्याच्यामध्ये चैत्र कधी कधी 30 किंवा कधी 31 दिवसांचा असतो, पण साधारणपणे 31 दिवसांचे पहिले 6 महिने आणि नंतरचे 6 महिने 30 दिवसांचे असं असतं. तसंच एक महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यासाठी एक नाव आहे अग्रहायण, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. मार्गशीर्षचंच नाव काय आहे? अग्रहायण. आणि इंग्रजी महिने तर आपल्याला माहितीच आहे, जानेवारी, फेब्रुवारी, डिसेंबरपर्यंत. फेब्रुवारीमध्ये 28 किंवा 29 दिवस असतात. लीप वर्ष असेल तर 29 दिवस असतात. दर 4 वर्षांनी लीप वर्ष एकदा येत असतं आणि इतर वेळेला मात्र सामान्य वर्षात फेब्रुवारीमध्ये 28 दिवस असतात. मग कोणत्या महिन्यात 31 दिवस, कोणत्या महिन्यात 30 दिवस हे आपल्याला माहिती आहे. या पद्धतीने मोजायचं आहे. जानेवारी, फेब्रुवारी वरती बोटावर आलं तर मग 31 दिवस, खाली गेलं की मग 30 दिवस, या पद्धतीने. आता या पानावर जी माहिती दिलेली आहे ती भरपूर आहे, तर ही माहिती आता स्पष्ट करत न बसता आपण प्रश्न पाहूयात, म्हणजे प्रश्न कशा प्रकारचे असतात आणि मग तो प्रश्न सोडवताना तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे मी इथे समजावून सांगते. चला मग पहिला प्रश्न पाहूयात. आता लीप वर्ष कशाला म्हणतात, तर ज्या वर्षाला 4ने भाग जात असेल किंवा शतक वर्षाला जर 400ने भाग जात असेल तर मग त्याला लीप वर्ष म्हणतात. आता 1994 याला जर आपण भागिले 4 केलं तर याला 4ने भाग जाणार नाही. 1990, याला सुद्धा 4ने भाग जाणार नाही. आता 2004ला 4ने भाग जातोय म्हणजे 2000, त्याच्यानंतर 2004, मग अजून 4 वर्षांनी म्हणजे 2008, म्हणजे लीप वर्ष हे दर 4 वर्षांनी असतं. 2002, आता 2002 हे लीप वर्ष आहे का पहा. 2000मध्ये याला 4ने भागेले तर 4 पंचे 20 आणि 0 2 राहतात ते, म्हणजे याला भाग जाणार नाही, म्हणजे लीप वर्ष कोणतं आहे 2004. आता भाग कसा घालवायचा आहे सोपी पद्धत सांगते तुम्हाला. आता समजा आपण 2002 केलं आणि इथे 4 घेतलं तर 4 पंचे 20, मग हा एक 0 आणि 2 राहिला, मग त्याच्यामुळे याला भाग जाईल का 4ने? नाही जाणार. मात्र आपण जर 2004 घेतलं तर पहा 4 पंचे 20, हा 0 आहे तो असा देऊन टाकू आणि 4 एक्के 4, म्हणजे याला 4ने पूर्ण भाग जात आहे. तर ज्या वर्षाला 4ने पूर्ण भाग जातो ते वर्ष असतं लीप वर्ष, आणि लीप वर्ष दर 4 वर्षांनी येतं. लीप वर्षामध्ये फेब्रुवारीमध्ये 29 दिवस असतात आणि सामान्य वर्षामध्ये 28 दिवस असतात, एवढं लक्षात ठेवायचंय. तर मग इथे आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 3 हे. पुढे पहा, गटात न बसणारा महिना कोणता? सप्टेंबर, ऑगस्ट, मे आणि डिसेंबर. आता हे कशावरून ओळखायचं? सगळी नावं इंग्रजी महिन्यांची आहेत, याच्यामध्ये कुठे मराठी महिना असता तर मग आपण तो न बसणारा वेगळा काढला असता, परंतु हे सगळे इंग्रजी महिने आहेत. मग महिन्यांमधले दिवस पाहायचे. सप्टेंबर किती दिवसांचा? 30 दिवसांचा. ऑगस्ट 31 दिवसांचा, मे 31 आणि डिसेंबर 31. म्हणजे ऑगस्ट, मे आणि डिसेंबर हे 31 दिवसांचे महिने आहेत आणि सप्टेंबर हा 30 दिवसांचा महिना आहे, म्हणून गटात न बसणारा महिना कोणता? सप्टेंबर. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर 2 क्रमांकाचा उत्तरपत्रिकेतील 2 नंबरच्या प्रश्नासाठी 1 क्रमांकाचा जो गोल आहे तो तुम्ही रंगवायचा आहे. गोल रंगवताना काय काय काळजी घ्यायची हे आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, त्यामुळे अगोदरचे व्हिडिओ पण नक्की पहा. आता पहा, 3 ते 5 साठी सूचना. एका वर्षीच्या ऑगस्ट महिन्याच्या दिनदर्शिकेचा काही भाग खाली दिला आहे, त्यावर आधारित प्रश्न सोडवा. आता इथे ऑगस्ट महिन्याचा भाग दिला आहे, रविवार, सोमवार, 2, 3, 4, 5, शनिवारपर्यंत 8 तारीख. तर पाहता स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी येईल? आता स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी येईल? इथे पहा, 8 तारखेला कोणता आहे? शनिवार आहे ना. मग पुढे 7-7 दिवस मिळवत जायचं. समजा 8 ऑगस्टला शनिवार आहे, मग याच्यामध्ये अधिक 7 करा, 7 आणि 7 14 आणि 15, म्हणजे 15 ऑगस्टला पण कोणता वार येईल? शनिवार येईल. जेव्हा तुम्हाला एखादी तारीख दिली जाते एखाद्या महिन्याची आणि त्या महिन्यातील कोणताही वार विचारला जातो तेव्हा अधिक 7 अधिक 7 याप्रमाणे करत जा, कारण 7 दिवसांचा आठवडा असतो, त्यामुळे दर 7 दिवसांनी तोच वार पुन्हा येतो आठव्या दिवशी. म्हणजेच 1, 8, 15, 22, 29 यांना वार सारखेच असतात. 2, 9, 16, 23, 30 तसेच 3, 10, 17, 24, 31 यांना वार सारखेच असतात. आता हे सगळं लहान मुलांच्या लक्षात राहीलच असं नाही, म्हणून सरळ काय करायचं, दिलेली जी तारीख आहे त्याच्यामध्ये 7 मिळवायची आणि पुढच्या दिवसांचा वार. समजा आपल्याला पुढचा वार विचारला असता 23चा, तर आपण काय केलं असतं, पुन्हा याच्यामध्ये 7 मिळवले असते. मग 7 आणि 5 12शी 2 हात चाला 1, म्हणजे पहा 22ला सुद्धा शनिवार आला आणि मग 23ला कोणता वार असेल, रविवार. या पद्धतीने प्रत्येक वेळेला 7 7 मिळवून तुम्ही पुढचे वार कोणतेही किंवा या मागचे सुद्धा वार आपण काढू शकतो. तर कोणता आहे, शनिवारच आहे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, खालीलपैकी कोणता वार या महिन्यात 5 वेळा आलेला आहे. आता या प्रकारचे प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळा विचारले जातात. तर हे प्रश्न सोडवताना एक लक्षात ठेवायचं, ते म्हणजे पहा, 30 दिवसांच्या महिन्यामध्ये 1 आणि 2 तारखांचे वार 5 वेळा येतात. 31 दिवसांच्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 या तारखांचे वार 5 वेळा येतात. 29 दिवसांचा महिना असेल म्हणजे लीप वर्ष असेल तर 1 तारखेचा वार 5 वेळा येतो आणि 28 दिवसांचा महिना असेल तर प्रत्येक वार 4 वेळा येतो. 7 चौक 28. काय लक्षात राहील, 30 दिवसांच्या महिन्यात 1 आणि 2 तारखेचे जे वार असतात ते 5 वेळा येतात. 31 दिवसांच्या महिन्यामध्ये 1, 2, 3 तारखांचे वार 5 वेळा येतात. 29 दिवसांच्या महिन्यामध्ये 1 तारखेचा आणि 28 दिवसांच्या महिन्यात प्रत्येक वार 4 वेळा येतो. हे जर तुम्ही कॅलेंडर पाहिलं तरीसुद्धा तुम्हाला समजणार आहे. तुम्ही एकदा घरातलं तुमच्या कॅलेंडर पहा, 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येतात 31 दिवसांचा महिना असेल तर. आता जानेवारी महिना 31 दिवसांचा आहे, तुम्ही जानेवारीचं कॅलेंडर पहा, तुमच्या लगेच लक्षात येईल. तर पहा इथे काय म्हटलंय की कोणता वार या महिन्यात 5 वेळा आला आहे. आता 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा आलेले आहेत. इथे रविवारी 2 तारीख होती, मग शनिवारी किती असणार, 1. म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार हे वार 5 वेळा आलेले आहेत. मग त्याच्यातलं कोणता वार इथं दिलाय पहा, शनिवार, रविवार, सोमवार मधला गुरुवार, बुधवार, मंगळवार, म्हणजे सोमवार दिलेला आहे. तर सोमवार किती वेळा येणार आहे, 5 वेळा येणार आहे. तीनपैकी कोणतं तरी एकच पर्यायांमध्ये दिलेलं असतं, तेच तुम्हाला निवडायचं असतं. 31 दिवसांच्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येतात. मग पर्यायामध्ये या तीनपैकी एका वाराचं नाव असतं. पहा इथे तुम्हाला दिसतंय सोमवार. पुढे पहा, 1 सप्टेंबरची तारीख कोणत्या वारी येईल. आता आपण आता जसं काढलं तसंच काढायचं आहे. 8 तारखेला जर शनिवार आहे, पहा 8 तारखेला शनिवार आहे, अधिक 7 करा, मग 15ला सुद्धा काय येईल, शनिवार येईल. पुन्हा अधिक 7 करा, 22 तारखेला कोणता येईल? शनिवार येईल. त्याच्यामध्ये पुन्हा 7 मिळवा. 22मध्ये 7 मिळवले किती झाले? 29. 29 तारखेला कोणता वार येईल? शनिवार येईल. आपल्याला 1 सप्टेंबरची तारीख विचारली. आता 29 तारखेला शनिवार, मग 30, 31 आणि इथे आहे 1 सप्टेंबर. ऑगस्ट 31 दिवसांचा असतो म्हणून आपण 31 दिवस काढून घेतले. आता 29ला जर शनिवार होता तर इथे रविवार, इथे सोमवार आणि इथे मंगळवार. हे तोंडीसुद्धा तुम्ही करू शकता, वार लिहित न बसता. इथे शनिवार, मग रविवार, सोमवार आणि मंगळवार. म्हणजे 1 सप्टेंबरला कोणता वार येणार आहे? मंगळवार. कुठे आहे पहा, पहिलाच पर्याय आहे तुमचं उत्तर. कसं केलं आपण? शनिवारी 8 तारीख दिली आहे, त्याच्यामध्ये आपण 7 7 7 मिळवत गेलो आणि मग 29 ऑगस्टला शनिवार आला, मग 30ला रविवार, 31ला सोमवार आणि 1 सप्टेंबरला मंगळवार आलेला आहे. पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, पाऊण वर्ष म्हणजे किती महिने? आता एका वर्षामध्ये महिने किती असतात? 12. मग अर्ध वर्ष म्हणजे किती महिने? 6. आणि पाव वर्ष म्हणजे किती महिने? 3. मग पाऊण वर्ष म्हणजे अर्ध वर्ष आणि त्याच्यामध्ये अजून पाव भाग मिळवायचा म्हणजे 9 महिने, म्हणजे किती झालं? पाऊण वर्ष. पहा कुठे आहे पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, 2005 साली फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती असतील? आता 2005 हे लीप वर्ष आहे का? नाही आहे लीप वर्ष. कसं पहा, आपण 4ने भागून पाहू. 4 पंचे 20, 0 0 आणि 4च्या पाढ्यामध्ये 5 नाही आहे, म्हणजे 4ने याला पूर्ण भाग जात नाही, म्हणजे हे लीप वर्ष नाही, हे सामान्य वर्ष आहे. पहा लक्षात ठेवा, 2000 हे लीप वर्ष आहे, त्याच्यानंतर 2004, त्याच्यानंतर 2008, त्याच्यानंतर 2012, त्याच्यानंतर 2016, असं 4-4 वर्षांनी लीप वर्ष येतं. तर 2005 हे लीप वर्ष नाही. मग फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती असणार? 28 दिवस. 29 दिवस असतील का? नाही. 31 आणि 30 दिवस फेब्रुवारीमध्ये कधीच नसतात. पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, 7 फेब्रुवारी 2028, सॉरी 7 फेब्रुवारी 2008 रोजी शनिवार होता, तर 4 फेब्रुवारी 2008ला कोणता वार असेल? आता फेब्रुवारीचीच तारीख आहे, 2008च साल आहे. तुम्हाला कधी दिलंय? 7 फेब्रुवारीला शनिवार होता. अगदी हातावर सुद्धा हे गणित करता येईल. पहा, 7 फेब्रुवारीला जर शनिवार होता, किंवा असं करूया, 7 फेब्रुवारीला जर शनिवार होता तर मग इकडे मांडून घ्या 6 5 4.
मग इथे शनिवार होता, मग इथे शुक्रवार, इथे गुरुवार आणि इथे कोणता वार होता? बुधवार. अगदी सोपं थोडंसं मांडून घेतलं किंवा बोटांवरही जर तुम्ही केलं असे हे 5 आणि हे 2, इथे 7ला जर इथे शनिवार होता तर मग इथे शुक्रवार, इथे गुरुवार आणि इथे चौथ्या म्हणजे 4 फेब्रुवारीला किती होता, कोणता वार होता? बुधवार होता. किंवा या पद्धतीने कच्चं काम करून केलं तरीही चालेल. पहा कुठे आहे पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊयात. शाळेला 11 मे रोजी उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली. 27 दिवसांच्या सुट्टीनंतर कोणत्या तारखेला शाळा सुरू होईल? 11 मे रोजी सुट्टी सुरू झाली आहे म्हणजे 11 मेला सुद्धा सुट्टीच होती आणि 27 दिवस पूर्ण सुट्टी मिळणार आहे. मग पहा 11 ते 21 आणि 21 ते 31, मे महिना आहे ना, मग तो 31 दिवसांचा. 11 ते 21 10 दिवस, 21 ते 31 10 दिवस, किती झाले? 20 दिवस. आणि जूनचे 7 दिवस, 27 दिवस सुट्टी होती ना, जूनचे 7 दिवस म्हणजे 7 जूनपर्यंत. मग शाळा कधी सुरू होईल? 8 जून. कारण 11 ही सुद्धा तारीख आपण पकडायची आहे आणि 7 ही सुद्धा तारीख आपण पकडायची आहे. म्हणजे शाळा केव्हा सुरू होईल? 8 जून, पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, खालीलपैकी बरोबर दिनांक कोणता? आता 31 एप्रिल, एप्रिलमध्ये 31 दिवस असतात का? नाही. 31 मे हे बरोबर आहे, मेमध्ये 31 दिवस असतात. 31 जून, जूनमध्ये 31 दिवस नसतात, जून हा 30 दिवसांचा असतो, सप्टेंबर हा 30 दिवसांचा असतो. बरोबर दिनांक कोणता आहे? 31 मे. हे या पद्धतीने बोटांवर म्हणून पाहायचे. जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. तर जुलै आणि ऑगस्ट हे दोन 31 31 दिवसांचे महिने आहेत. बाकीचे महिने इंग्रजी वर्षातील 7 महिने हे 31 दिवसांचे आहेत, बाकीचे महिने हे 30 दिवसांचे असतात. आणि जुलै आणि ऑगस्ट हे सलग 31 31 दिवसांचे महिने आहेत. पुढे जाऊयात. गटात न बसणारा महिना कोणता? जानेवारी, एप्रिल, जुलै, ऑगस्ट. पुन्हा अगदी तोच प्रश्न. जानेवारीमध्ये 31 दिवस, एप्रिलमध्ये 30, जुलैमध्ये 31, ऑगस्टमध्ये 31, म्हणजे गटात न बसणारा महिना आहे एप्रिल. शिक्षक दिन केव्हा साजरा करतात? 1 मे. 1 मेला महाराष्ट्र दिन असतो, 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असतो, 14 नोव्हेंबरला बाल दिन असतो आणि 5 सप्टेंबरला शिक्षक दिन असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. आणि दिनविशेष तुम्हाला माहीत असले पाहिजे, म्हणजे कॅलेंडरवरचे प्रश्न आणि बाकीचे पण प्रश्न तुम्हाला त्याच्यामुळे सुटतात. महत्त्वाचे दिनविशेष हे माहीत असले पाहिजेत. बुधवार ते सोमवार या दरम्यान किती दिवस येतात? आता बुधवार ते सोमवार या दरम्यान विचारले म्हणजे बुधवार आणि सोमवार पकडायचा नाही. मग बुधवारनंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, म्हणजे किती दिवस येतात? 4 दिवस. कुठे आहे पहा पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊयात.
पहा, दिनांक 4 पासून 3 दिवसांनी मी येईल तर माझी येण्याची तारीख कोणती? आता 4 पासून म्हटले आणि 3 दिवसांनी म्हणजे 3 दिवसानंतर. 4च्या पुढे 3 दिवस मोजा, 5, 6, 7, म्हणजे येण्याची तारीख कोणती आहे? 7. पुढे जाऊया. 3 जानेवारी रोजी सोमवार आहे तर जानेवारी महिन्यात 5 वेळा येणारे वार कोणते? आपण आत्ताच पाहिलं होतं. काय पाहिलं होतं आठवते का तुम्हाला? 30 दिवसांच्या महिन्यामध्ये 1 आणि 2 तारखांचे वार 5 वेळा येतात. 31 दिवसांच्या महिन्यामध्ये 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येतात. 29 दिवसांच्या महिन्यामध्ये 1 तारखेचा वार 5 वेळा येतो आणि 28 दिवसाच्या महिन्यात सगळे वार 4 वेळा येतात. जानेवारी किती दिवसांचा आहे? 31 दिवसांचा. मग 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येणार आहेत. तर 3 जानेवारी रोजी सोमवार आहे ना, मग पहा 1, 1, 2, 3. 3 जानेवारीला सोमवार आहे, म्हणजे इथे कोणता वार असणार? सोमवारच्या अगोदर रविवार आणि इथे असणार शनिवार. म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये शनिवार, रविवार, सोमवार हे 5 वेळा येणार आहेत. शनिवार, रविवार आणि सोमवार. पहा कुठे आहे शनिवार, रविवार आणि सोमवार, पर्याय क्रमांक 2. हे नुसतं तुम्ही एवढं लक्षात ठेवलं तरीही तुम्हाला हा एक मार्क सहज मिळणार आहे. सोपा आहे एकदम. पुढे जाऊयात. खालीलपैकी कोणत्या तारखेला जन्मदिवस असलेल्या व्यक्तीचा वाढदिवस दर 4 वर्षांनी येतो? 28 फेब्रुवारी, 29, 30, 31 डिसेंबर. आता पहा आपण काय म्हटलं होतं की लीप वर्ष म्हणजे ज्याला 4ने भाग जातो ते कधी 4 वर्षांनी येत असतं. मग लीप वर्षामध्ये फेब्रुवारीत 29 दिवस असतात, म्हणजे ज्याचा वाढदिवस 29 फेब्रुवारी आहे त्या व्यक्तीचा वाढदिवस 4 वर्षांनी येतो, कारण 29 फेब्रुवारी 4 वर्षांनी येते. अगदी सोपं आहे, पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, 1989 साली जन्म झालेल्या सोनालीला सन 2014 साली वयाची किती पूर्ण होतील? आता 2014 साली किती वर्ष पूर्ण होतील? मग काय करायचं, दिलेल्या सालामधून जन्म झालेला जे साल आहे ते वजा करायचं, 1989. पहा म्हणजे आपल्याला पूर्ण वय मिळेल. आता 4मधून 9 जात नाही, इथे 0 होतील, इथे 14, 9 1 10 आणि 4 14 म्हणजे 5 उरले. आता इथे 1 उरला, इथे दिले, मग इथे 9 झाले, इकडे पुन्हा एक हातचा दिला, म्हणजे 10तून 8 गेले 2, 9तून 9 गेले 0, 1तून 1 गेले 0. किती वर्ष पूर्ण होतील? 25 वर्ष पूर्ण होतील. पहा या पद्धतीने मी केलं, थोडंसं कॅमेऱ्याच्या खाली गेलं त्याच्यामुळे दिसलं नाही तुम्हाला. 4तून 9 जात नाही, मग इकडून एक हातचा घेतला, इथे 0 झाले, 14तून 9 गेले 5, मग इकडे 0 आहे, मग इकडे 2मधून पहिल्यांदा इथे घेतला, मग इथून पुन्हा इथे दिला, इथे 9 राहिले, इथे 10 झाले, 10तून 8 गेले 2, 9तून 9 गेले 0, 1तून 1 गेला 0, म्हणजे किती वर्ष पूर्ण होतील? 25 वर्ष. कुठे आहे? पर्याय क्रमांक 2.
पुढे पहा, सन 2015 साली चौधरी दाम्पत्याच्या विवाहाला 28 वर्ष पूर्ण झाली, तर त्या दाम्पत्याचा विवाह किती साली झाला? आता 2015 साली जर 28 वर्ष पूर्ण झाली तर 2015 वजा 28 करा. आता 5तून 8 जात नाही, इथे 0 होईल, इथे 15 होईल, 8 आणि 2 10 आणि 5 15 म्हणजे 7 उरतील. पुन्हा इकडे 1 राहिला, इकडे किती झाले, इथे 10 झाले, पुन्हा या बाजूला घेतला, 10तून 2 गेले किती झाले 8 आणि 9 9 81 1 म्हणजे किती आले आपलं साल 1987. किती? 1987, पर्याय क्रमांक 1. या पद्धतीने वजाबाकी करून ही उदाहरणं पटापट सुटतात, फक्त हातच्याची वजाबाकी तुम्हाला आली पाहिजे. पुढे जाऊयात. खालीलपैकी भारतीय सौरवर्षातील महिना कोणता? अग्रहायण, जानेवारी, आषाढ, वैशाख. आपण पाहिलं होतं अग्रहायण कोणाचं नाव आहे? मार्गशीर्ष महिन्यालाच अग्रहायण असं म्हणतात. मग हा 1, त्यानंतर आषाढ आणि वैशाख म्हणजे अ, क आणि ड. कुठे दिले अ, क, ड? पर्याय क्रमांक 4, अ, क, ड योग्य. पुढे पहा, पुढीलपैकी लीप वर्ष कोणते नाही? आता 2004 हे लीप वर्ष आहे कारण 4ने भाग जातोय. 2006 हे लीप वर्ष नाही, 2010 सुद्धा नाही. 4 नंतर कोणतं येणार आहे? 8 नंतर 12 येणार आहे. 2000 हे सुद्धा लीप वर्ष आहे कारण याला सुद्धा 4ने पूर्ण भाग जातो. तर पहा 2006 आणि 10 हे लीप वर्ष नाही, म्हणजे ब आणि क कुठे आहे? ब आणि क, ब आणि क योग्य, पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, खालीलपैकी महिना व दिवसांची संख्या यांची अयोग्य जोडी कोणती? सोपं आहे. डिसेंबर 31 दिवस बरोबर आहे, श्रावण 31 दिवस. आता मराठी महिने पहिले 6 महिने हे 31 दिवसांचे असतात. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण. श्रावण 5वा महिना म्हणजे 31 बरोबर आहे. फेब्रुवारी 30 दिवसांचा हे चुकीचं आहे. माघ 30 दिवसांचा हे बरोबर आहे, कारण पहिले 6 महिने सोडल्यानंतर माघ फाल्गुन हे शेवटचे महिने आहेत म्हणजे हा 30 दिवसांचा. म्हणजे अयोग्य जोडी कोणती आहे? फक्त क. कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, 15 ऑगस्ट 2021ला जर रविवार असेल तर त्याच महिन्यात कोणता वार 5 वेळा येईल? सोपं आहे. काय पाहिलं होतं? 31 दिवसांच्या महिन्यात 1, 2 आणि 3 तारखांचे वार 5 वेळा येतात. आता 15 ऑगस्टला जर रविवार होता म्हणजे 8 ऑगस्टला सुद्धा कोणता वार होता? रविवार होता. आणि 1 ऑगस्टला सुद्धा कोणता वार होता? रविवार होता. तर जसं अधिक 7 करतो तसं 15 वजा 7 केलं तरीसुद्धा 8 येणार आहे. त्याच्यानंतर 8 वजा 7 केलं तरीसुद्धा 1 येणार आहे. म्हणजे 15, 8 आणि 1 तारखेला कोणता वार होता? रविवार होता. मग 1 तारखेला रविवार, 2 तारखेला सोमवार आणि 3 तारखेला मंगळवार. मग कोणते वार 5 वेळा येतील? रविवार, सोमवार, मंगळवार. पहा कुठे दिले?
रविवार, सोमवार, मंगळवार. तर रविवार सोमवार दिले, रविवार सोमवार मंगळवार, रविवार सोमवार, रविवार सोमवार मंगळवार पाहिलं होतं आपण. म्हणजे अ ब आणि क कुठे दिले? अ ब क योग्य पर्याय क्रमांक 4. हे वार काढायला जसं आपण पुढे जाताना 7 मिळवतो तसं मागे जायचं असेल तर 7 वजा करा, तुम्हाला लगेच त्या त्या तारखांचा वार मिळून जाईल. एकदम सोपं आहे. पुढे जाऊयात. खालीलपैकी 30 दिवसांचा महिना कोणता आहे? खूप सोपा आहे. जुलै 31 दिवसांचा, एप्रिल 30 दिवसांचा, ऑक्टोबर 31चा, सप्टेंबर 30 दिवसांचा. म्हणजे एप्रिल आणि सप्टेंबर. ब आणि ड कुठे आहे? ब आणि ड योग्य पर्याय क्रमांक 4. आता याच्यातील शेवटचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी एकूण किती जोड्या बरोबर आहेत? बालदिन 14 नोव्हेंबर बरोबर आहे. चाचा नेहरू पंडित नेहरूंचा जन्मदिवस. स्वातंत्र्य दिन 26 जानेवारी आहे का? नाही, 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. आपल्याला विचारले काय किती जोड्या बरोबर आहेत, म्हणजे हे 1 बरोबर आहे. महाराष्ट्र दिन 1 बरोबर आहे, 1 मे बरोबर आहे. नाताळ 25 डिसेंबर, ख्रिसमस सगळ्यांनाच माहीत आहे, म्हणजे किती बरोबर आहे? 1, 2 आणि 3, 3 जोड्या बरोबर आहे. कुठे लिहिले? पर्याय क्रमांक 2, 3 जोड्या बरोबर आहेत. तर या पद्धतीने हे कॅलेंडरवरचे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपण समजून घेतलेले आहेत. महिन्यांचे दिवस लक्षात ठेवायचे आहेत, दिनविशेष लक्षात ठेवायचा आहे, 5 वेळा कोणत्या महिन्यात कोणता वार येतो हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे आणि लीप वर्ष ओळखायला शिकायचं आहे. या प्रश्नांचा थोडासा सराव केला तरी याचे तुम्हाला मार्क मिळणार आहेत. आणि हा असा घटक आहे जो फक्त आत्ताच नाही तर पुढेही तुम्ही अगदी मोठे झाल्यानंतर प्रत्येक स्पर्धा परीक्षेला याच्यावर आधारित उदाहरणंही असतातच. त्यामुळे याचा पाया आपण आत्ताच पक्का करूया. चांगला अभ्यास करा, चांगला सराव करा, म्हणजे कॅलेंडरवरचा कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला लिहिता येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका पाहणारच आहोत, तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला सोडवायला मिळणार आहेत. आजच्या व्हिडिओसाठी लाईक करायला विसरलात का? लगेच लाईक करा, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.